विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रस शहरात हातात तलवार घेऊन दहशत माजवणाऱ्या तरुणावर पोलिसांची कारवाई. दिग्रस शहरातील गंगानगर येथील सार्वजनिक ठिकाणी हातामध्ये लोखंडी तलवार घेऊन लोकांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या तरुणावर दिग्रस पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्याला ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई एक फेब्रुवारी रोजी करण्यात आली. पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, पोलीस स्टेशन दिग्रस यांना पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या आदेशानुसार दिग्रस शहर व ग्रामीण भागात अवैध धंदे व अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक किशोर मुरकुटी, राजेश लाखकर, सुनील पवार हे शासकीय वाहनाने दिग्रस शहरात पेट्रोलिंग करत असताना गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली की राजू आजीज धोंडे हा गंगानगर येथील सार्वजनिक ठिकाणी हातात लोखंडी तलवार घेऊन लोकांमध्ये दहशत निर्माण करत आहे. ही माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन संबंधित इसमास ताब्यात घेतले. त्याच्या हातातील लोखंडी तलवार जप्त करण्यात आली असून त्याच्या विरोधात गुन्हा नोंद करून पुढील तपास सुरू आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.